तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील मांडगावमधून भीषण अपघाताची बातमी समोर आली आहे. अपघातात एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला आहे. प्रशांत वैद्य हा पोलीस कर्मचारी आपल्या कुटुंबासह माडगाव येथे रामनवमीसाठी गेला होता. कार्यक्रम आटपून रात्री वर्ध्याकडे कारने येत असताना पोलीस कर्मचाऱ्याच्या गाडीला हा अपघात झाला आहे. पोलीस कर्मचाऱ्याचे संपूर्ण कुटुंब या अपघातात मृत्युमुखी पडले आहे. वर्ध्याच्या तरोडा नजीक हा अपघात झाला. पती, पत्नी आणि दोन मुलं असे चौघे जण अपघातात ठार झाले आहेत. पोलीस कुटुंब माडगाव येथून वर्ध्याकडे येत असताना कारची टँकरला धडक बसली. रस्त्यावर रानडुक्कर आडवे आल्याने तरोडा गावाजवळ कार अनियंत्रित झाली. त्यामुळे समोरून येणाऱ्या डिझेल टँकला टँकरला या गाडीची टक्कर झाली आहे. यात पोलीस कर्मचारी प्रशांत वैद्य यांच्या पत्नी प्रियंका आणि त्यांचा मुलगा जागीच मृत्यू झाले आहेत. तर प्रशांत वैद्य आणि मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची मोठी घटना घडली आहे. दुर्दैवाने यात तीन वर्षाचा मुलगा तर पाच वर्षाची मुलीचाही मृतकांमध्ये समावेश आहे. मध्यरात्रीच्या सुमारास हा भीषण अपघात झाला आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.